नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधीची. निवडणुका जाहीर झाल्या होत्या, इकडून तिकडून मोक्कार घोषणांचा पाऊस पडत होता. सरकारचे, विरोधकांचे दोघांचेही जाहीरनामे प्रकाशित होत होते. जाहीरनाम्यातील घोषणांनी पानच पानं भरली होती. आणि निवडणुकीचा जाहीरनामा म्हटलं की सगळ्यात पहिला विषय असतो शेतकऱ्यांचा आणि शेतकरी कर्जमाफीचा. सरकार व विरोधक दोघांच्याही जाहीरनाम्यांमध्ये शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं गेलं होतं. तत्कालीन उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब तर भाषणामध्ये एका सुरात सांगत होते, फक्त पुन्हा आपलं सरकार येऊ द्या, शेतकऱ्यांचा सातबारा कोराच करतो.
पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
कसं आहे आपला शेतकरी भोळा बाबडा शेतकरी. जसं लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पदरामध्ये मतांचा पाऊस पाडला, तसंच आपल्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना सुद्धा महायुतीला साथ दिली. महाराष्ट्र आता थांबणार नाही असं म्हणत पुन्हा एकदा महायुती सरकार राज्यात सत्तेवर आलं. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. माणिकराव कोकाटे यांच्या गळ्यामध्ये कृषी मंत्रिपदाची माळ पडली. आता वेळ आली होती शेतकऱ्यांना दिलेला कर्जमाफीचा शब्द पाळण्याची, पण तो निर्णय राहिला लांबच. कृषी मंत्र्यांनी तर 1 रुपयामध्ये सुरू असलेली पीक विमा योजनाच बंद करून टाकली. वरून मंत्री महोदय शेतकऱ्यांना म्हणे, भिकारी सुद्धा 1 रुपये घेत नाही, आम्ही तर 1 रुपयामध्ये पीक विमा दिला होता. अशा प्रकारे कृषी मंत्र्यांनी भोळ्या बाबड्या शेतकऱ्याची टिंगल उडवली.
ते खरं आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
आणि जशी कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांची टिंगल उडवली ना, तशीच सरकारमधील प्रमुख मंत्र्यांनी सुद्धा उडवली. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री ajit pawar म्हणाले की 31 मार्चच्या आत पीक कर्जाचे हप्ते भरा, या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. सध्या कर्ज माफ करण्यासाठी सरकारची तेवढी परिस्थितीच नाहीये.
आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे, आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही.
त्याच्यामुळे ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
यावर devendra fadanvis साहेब म्हणे की अजितदादांनी मांडलेली भूमिका ही सरकारची भूमिका आहे. दादा असं कुठंच म्हटले नाही की कर्जमाफी करणार नाही. अहो मुख्यमंत्री महोदय, निवडणुकीच्या आधी तुम्हीच छाती ठोकून सांगत होता की फक्त सरकार येऊ द्या, कर्जमाफीचा निर्णय लगेच घेतला जाईल. कुठे गेला तुम्ही दिलेला शब्द? आणि त्याच्यावरती अजून मीठ चोळणं म्हणजे ajit pawar म्हणतात की जाहीरनाम्यातलं सगळंच प्रत्यक्षात कृतीत येतं असं नाही. म्हणजे समोरासमोर शेतकऱ्याला गृहीत धरलं जातंय, त्यांना फसवलं जातंय. निवडणुकीच्या आधी शब्द देणं आणि आता तोच दिलेला शब्द बदलवणं हे म्हणजे असं झालं तोंडकरी बाता आणि ढोंग खायला आता. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणताय की राज्याच्या तिजोरीवरती भार आहे, त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय पुढचे 2 वर्ष तरी शक्य नाहीये. अहो पण तिजोरीवरती इतका भार पडलाच कसा? याआधीही तुमचं सरकार होतं, मग तेव्हा जाहीरनाम्यामध्ये घोषणा करण्याआधी राज्याच्या तिजोरीवरती भार आहे की नाही हे तुम्हाला समजलं नाही का? की फक्त घोषणा मतांसाठीच दिल्या होत्या? सरकारमधील काही जण असं म्हणताय की जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी असतो, 5 वर्ष संपायच्या आधी सर्व वायदे पूर्ण होतील.
मी वडेट्टीवार किंवा कुठल्याही काँग्रेसच्या नेत्यांना पुढच्या 4.75व्या वर्षी त्यांनी भेटावं आणि त्यांनी आम्हाला सांगावं की कुठला जाहीरनामा शिल्लक राहिला आहे, कुठला संकल्पनामा शिल्लक राहिला आहे. 5 वर्षाकरता आमचं सरकार आहे. ह्या जे प्रश्न विचाराचे अधिकार पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना आहे. पुढच्या 2029च्या निवडणुकीत तुम्ही विचारा आम्हाला की आम्ही दिलेला भाजपाने दिलेला शब्द पाळला की नाही पाळला.
वाह बावनकुळे साहेब, जसं निवडणुकीच्या आधी तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, कुठल्याच अटी शर्ती न ठेवता प्रत्येक बहिणीला 1500 रुपये दिले, नंतर लाडक्या बहिणींची लाडकी मतं पदरात पाडून घेतलीत, राज्यात सत्तेवरती आलात. निवडणुकीच्या आधी म्हणे की लाडक्या बहिणींना सत्ता येताच 2100 रुपये महिन्याला देऊ, पण त्यांनाही फसवलं. लाडक्या बहिणींना सुद्धा अटी शर्ती लावल्या, लाडक्या बहिणींची संख्या कमी केली. आणि जेव्हा याच बहिणीने विचारलं की भाऊरायांनो ते 2100 रुपयाचं बोलले होते तुम्ही, सत्ता आल्यावरती देणार होते, त्याचं काय झालं? त्यावर तुम्ही बहिणींना म्हणे अगं तायड्यांनो, आम्ही जाहीरनाम्यामध्ये बोललो होतो 2100 रुपये देऊ, पण तारीख कुठं सांगितली होती? तायडे, जाहीरनामा 5 वर्षांसाठी असतो, 5 वर्षात कधीतरी करू 2100 रुपये चालू, आम्ही कुठं म्हटलोय नाही करणार असं.
निवडणुकीच्या कालावधीमध्ये पाहायला मिळाले असतील. 2100च्या संदर्भातलं आपण त्या निमित्ताने उल्लेख केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण 2100 घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. राज्याची संबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर 100% देणार ना. जाहीरनामा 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 हा 5 वर्षासाठी असतो.
या अर्थसंकल्पामध्ये 2100 करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, त्याला पण प्रश्न विचारा ना.
5 वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो.
असं बोलून आमची लाडकी तायडी पण फसली आणि आता शेतकरी पण फसतोय. बावनकुळे साहेब म्हणताय की 5 वर्ष संपायच्या आधी 3 महिने जाहीरनाम्यातले सगळे वायदे पूर्ण होतील. अहो साहेब, म्हणजे तुम्ही 2029ची विधानसभा निवडणूक लागायच्या आधी बरोबर 3 महिने लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्याल, शेतकऱ्यांची कर्जमाफी पण कराल, अजून एखादी याच्यापेक्षा सुद्धा भारी योजना आणाल, म्हणजे पुन्हा लोक तुम्हाला फसतील, निवडणुकीमध्ये पुन्हा तुम्हाला निवडून देतील, तुम्ही सत्तेत याल. काय प्लॅनिंग आहे? गिरीश महाजन साहेब तर म्हणताय की आता कर्जमाफी दिली तर कर्मचाऱ्यांचा पगार देणं सुद्धा मुश्किल होईल. आणि हेच गिरीश महाजन साहेब 10 वर्षांपूर्वी कापसाला 7,000 रुपये भाव मिळावा म्हणून आंदोलन करत होते, पण यांचं सरकार आल्यानंतर कापसाला आजपर्यंत 7,000 रुपये भाव काही मिळाला नाही. सरकार म्हणतं कर्जमाफी करायला सरकारकडे पैसे नाहीत, पण शासन आपल्या दारी यांसारख्या कार्यक्रमांचे इव्हेंट्स स्वतःच्या प्रसिद्धीसाठी सरकारी पैशातून करायला सरकारकडे पैसा होता का? शासन आपल्या दारी सारख्या कार्यक्रमांसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले गेले, पण शेतकऱ्यांचं कर्जमाफ करायला सरकारकडे पैसे नाहीत. ज्या देशात बड्या उद्योगपतींचं कर्ज माफ होतं, पण त्याच कृषीप्रधान देशातील शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या नावावरून चेष्टा केली जाते, आश्वासन देऊन त्यांना फसवलं जातं. मित्रांनो, भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना यांनी आशेवर बसवलं, त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जाची हप्तेच भरले नाहीत. पण आता म्हणताय की हप्ते भरा, सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. अहो मग तुम्हाला माहीत होतं आपलेच वांदे आहेत, तर आधी मोठमोठ्या घोषणा करायच्याच कशाला? खरं सांगायचं तर शेतकरी कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवत नाही. तुम्ही जर हमीभाव दिला असताना कर्जमाफीची वाट पण शेतकऱ्यांनी कधी बघितली नसती. पण काय करणार, शेतकऱ्याच्या पिकाला भाव भेटत नाही, त्याला योग्य तो मोबदला भेटत नाही. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये झालेली अमापवाढ, त्याच्यावरती लावलेला GST यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहे. शेतकऱ्याला सुद्धा पोरं बाळं कुटुंब असतं. मंत्र्यांची पोरं Fortuner, Land Cruiser, Range Rover यांसारख्या लक्झरीज गाड्या घेऊन फिरतात, पण शेतकऱ्याला त्याच्या पोराला साधी सायकलसुद्धा घेऊन देता येत नाही. आणि ना कधी कधी परिस्थिती अशी येते की झाडाला लटकल्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नसतो. आणि तुम्ही लोक वरचेवर अशा प्रकारे शेतकऱ्याला फसवता आणि नंतर म्हणायचं आपण काय, आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं.